आता आपण दयानंद यांच्या शेतीमध्ये आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने भेंडीचं पीक घेतलेलं आहे आणि माझ्या समोर आता जे दयानंदचे मित्र आहेत ते संदीप कचरदास बडेकर हे स्वतः आहेत. आता त्याबाबत दिव्यांग शेतकरी दयानंदबाबत काय माहिती आहे किंवा त्याबाबत ते काय सांगू शकतात ते पाहूया. बोला संदीप.
दयानंद ढोबळे हा एका हाताने अपंग आहे आणि दिव्यांग असून सुद्धा शेती करण्यात एकदम माहीर. असं कसं का करायचं हे त्यांनी दाखवून दिलं. ही भेंडी लागवड त्यांनी ज्यावेळी केली, मल्चिंग केलं, भेंडी लागवड केली, त्यावेळी आम्ही जाता येता रस्त्याने पाहायचो आणि दयालनी जो येईल त्याला थांबून याची थोडीशी माहिती सांगायची. पहिल्यांदा थोडंसं हसू वाटायचं बाकीच्यांना, पण ज्यावेळी या भेंडीचं उत्पादन झालं आणि आता प्रत्यक्षात ज्यावेळी नफा दिसायला लागला त्यावेळी प्रत्येकजण मळ्यातला दयालचे आभार मानतो आणि कौतुक करतो आणि या ठिकाणी प्रत्येकजण येऊन दयालला माहिती विचारतो.
कौतुक करतो.
असा हा दयाल एकदम होतकरू आहे आणि दयालसारखी शेती प्रत्येकाने जर केली तर शेतीत नक्कीच यश मिळेल हे दयालनी दाखवून दिलेलं आहे.
धन्यवाद. आता आपण दयानंद ज्ञानेश्वर ढोबळे यांच्या भेंडीच्या पिकामध्ये आहे. हे ठिकाण आहे शिंगवे फाटा, म्हणजे पारगाव शिंगवे ग्रामपंचायतीच्या हद्दीत. दयानंद ढोबळे हे स्वतः दिव्यांग शेतकरी आहेत. त्यांनी मल्चिंग आणि ठिबकवर अत्यंत सुंदर पद्धतीने भेंडीचं पीक घेतलेलं दिसतंय. बघा, कुठं कीड नाही, कुठं काय, म्हणजे एकदम सुंदर फुलं बिलं चांगली आलेली आहेत आणि उत्पादन चांगलं चाललेलं आहे. स्वतः दिव्यांग आहे पण दिव्यांगाचा कांगाव न करता त्यांनी स्वतः ही भेंडीचं पीक घेतलं आहे. त्यांच्याकडून आपण या भेंडी पिकाची माहिती घेऊ आणि त्यांनी किती उत्पन्न घेतलं, किती नफा मिळवला आणि अजून भेंडी पीक पुढं चालूच आहे. तर त्या संदर्भात दयानंदजी, हे भेंडी पीक साधारण किती गुंठ्यामध्ये आहे?
नमस्ते सर, माझं नाव दयानंद ज्ञानेश्वर ढोबळे. हे पीक 18 गुंठ्यामध्ये लागवड केलेले आहे. यासाठी 350 ग्रॅम बियाणं लागलं आहे.
हां, तर एकंदर 350 बियाणं लागले. तर यामध्ये किती महिन्याची भेंडी झाली आणि एकूण खर्च किती आला आतापर्यंत?
ही भेंडी लावल्यानंतर 45 दिवसानंतर चालू झाली. आज 22 ते 23 तोडे झालेले आहे. तर प्रत्येक तोड्याला 50 ते 60 किलो माल निघत आहे आणि बाजारभाव 50 रुपये 55 रुपयाप्रमाणे मॉलला देतो मी.
एकंदर तुमचा आतापर्यंतचा भेंडी उत्पादनपर्यंत म्हणजे मजुरी, ठिबक, औषधं किंवा इतर जो अवांतर खर्च झाला आहे, म्हणजे जो आवश्यक आहे तो तो किती खर्च झाला असावा, किती गुंठ्यात आहे हे पीक?
18 गुंठ्यात आहे सर. तर या पिकासाठी 60 ते 65 हजार रुपये खर्च झालेला आहे. याला पूर्ण प्रॉपरायझेशन करतो, पाण्याचं नियोजन व्यवस्थित सिस्टमॅटिक, कारण पाण्याची अधिक पण झालं किंवा कमी पण झालं तर त्याचे इफेक्ट जाणवतात.
तर एकंदर आता ह्या मॉलला भेंडी जाते, मॉलला ही भेंडी पाठवली जाते आणि त्या माध्यमातून चांगला नफा मिळतोय. तर एकंदर खर्च वाचा जाता आजच्या स्थितीला किती नफा मिळाला 18 गुंठ्यातून?
एक 1.25 लाख ते 1,30,000 रुपये झाला आहे. आज 20 तोडे झालेले आहे. अजून टोटल 60 ते 65 तोडे ॲक्च्युअल ऑल एंडपर्यंत होणार आहे. त्यामुळे मार्केट पण इन्क्रीज होत चाललेलं आहे. त्याचं प्रोडक्शन म्हणजे आता उत्पादकता पण वाढत चाललेली आहे. आज 60 किलो 65 किलो आता मटेरियल पण वाढण्याची हे चालू झालेले आहे मुवमेंट.
मग दररोज हार्वेस्टिंग करता तुम्ही आणि साधारण म्हणजे आता भेंडी संपेपर्यंत साधारण एक 2-2.5 महिने चालेल अंदाजे, तर एक 2.5-3 लाख रुपये 18 गुंठ्यातून खर्च वजा जाता मिळणार आहे.
येस. येस. हो.
अशा पद्धतीने प्रत्येक शेतकऱ्यांनी भेंडीचं उत्पादन घेतलं किंवा ठिबक, मल्चिंग आणि वेळेवर औषध फवारणी केली तर शेती ही नफ्याची आहे. फक्त कर्तृत्वात त्याला आणि बाजाराची जोड अशी सांगड मिळाली तर शेतकरी एकदम सुखी राहू शकतो. या संदर्भात भेंडीचं पीक आहे, एकदम सुंदर पद्धतीने आहे आणि स्वतः दिव्यांग आहे तो, म्हणजे त्याचा उजवा हात हा नेमका कसा अपघात झाला किंवा काय याबाबत थोडी माहिती सांगू शकाल?
आठवीस असताना थंडीचे दिवस होते. मी थंडीसाठी संरक्षणासाठी मी जर्किंग वगैरे वापरलं होतं. कुटी करताना राईट हँड कुटीमध्ये गेला आणि हा बोटांचे तुकडे तुकडे झाले. तर तेव्हा मी उजव्या हाताने लिहित होतो. त्यानंतर ऑपरेशन वगैरे थोडंसं डॅमेजिंग झालं होतं तर कट केले. तर त्यानंतर मी सर्व डाव्या हाताने लिहिण्याची सुरुवात केली. आज सर्व काम डाव्या हाताने करतो. ॲज अ शिपणी असे किंवा बाकीचं हार्वेस्टिंग असं सर्व गोष्टी मॅनेज करणं मला थोडंसं क्रिटिकल होतं. बट आयुष्यात असंच ठरवलं की कोणती गोष्ट अशक्य नाही. जे मिळवेल ते नाही का पूर्ण ताकदीने शिवेल. कष्ट केले तर सर्व गोष्टी राहतात. आजकाल लोक बोलतात की भेंडीमध्ये किंवा शेतीमध्ये काहीच उत्पन्न नाही की तोट्याची शेती. शेती पिकवणं म्हणजे सर्वस्व नाही. शेती पिकवा प्लस मार्केटिंगचा अभ्यास करा. आज पण मी बघतोय माझ्याकडे लेबर प्रॉब्लेम आहे. लेबरला 70 रुपये तासाप्रमाणे पैसे मी पे करतोय, बट तरी पण लेबर भेटत नाही. यामध्ये माझे इथे वेळ वेस्टेज जातोय. तर मला स्वतः प्रॉपरायझेशन करायचं. माझी कन्सेप्ट आहे व्हेजिटेबल बास्केट, म्हणजे माल पिकवणारच आहे राईट. बट मला फ्युचरमध्ये मार्केटमध्ये आपल्या शेतकऱ्यांचं फायनान्शियल स्टेट म्हणजे गुडविल किंवा लेवल हायर करायची असेल त्यासाठी नाही का मार्केटमध्ये आपलं जाणं किंवा जे इंटरनॅशनल लेवल किंवा मॉलला पॅलेट किंवा बास्केट सिस्टीम आहे त्याचा 100% यूज केला पाहिजे. मार्केटचा अभ्यास केला पाहिजे. मी ही भेंडी पीक करता करता दूध व्यवसाय करतो. गाय वेल्यानंतर जे फर्स्ट सेकंड टाईमचं मिल्क आहे ते मी 50 रुपयांनी परचेस करून मी पुणे, मुंबई या ठिकाणी सप्लाय करत आहे. माझे पण फ्युचर्समध्ये प्लॅन आहे की बिझनेस करायचे, मल्टी सोर्सेस करायचे.
तर एकंदर तुम्ही आता जे शेतकरी आहेत, युवा शेतकरी, यांना काय मार्गदर्शन करू शकता? म्हणजे शेती जर व्यवस्थित केली तर नफा नक्की आहे आणि बाजारभावाची सांगड मिळाली तर 100% त्याच्यामध्ये ग्रोथ आहे. याबाबत युवा शेतकऱ्यांना थोडक्यात काय मार्गदर्शन करू शकता?
आज नोकरी पाण्याच्या मागे पळण्यासाठी शिक्षण घेतात, शिक्षण जरूर घ्यावं, पण नाही का नोकरी पाण्याच्या मागे पळण्यापेक्षा शेती मॉडर्न पद्धतीने सगळं सिस्टमॅटिक, मार्केटचा अभ्यास सर्व केलं तर नक्कीच 100% शेती नफ्यात आहे असं मला जाणवतं. आणि काय आहे, शेती करताना शेती करण्यात अर्थ नाही, जी पारंपरिक पद्धतीने न करता मॉडर्न पद्धतीने सगळं टेक्नॉलॉजी आली तर सगळ्या टेक्नॉलॉजीचा वापर केला तर नक्कीच 100% नाही का शेतकऱ्याचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही.
तर एकंदर अशाच पद्धतीने शेतकऱ्यांनी शेती केली तर चांगल्या पद्धतीने नफा मिळू शकेल. याचा आदर्श इतर शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे. हा भेंडीचा प्लॉट पाहण्यासाठी लोकांनी आलं पाहिजे, शेतकऱ्यांनी आलं पाहिजे, युवा शेतकऱ्यांनी विशेषतः आलं पाहिजे. आता सध्या युवा शेतकरी शेतीकडे वळत नाही, कारण तोट्याची शेती असं म्हटलं जातं, परंतु प्रयोगशील जर केलं तर चांगल्या पद्धतीने पीक मिळू शकतं. हे याच्यातून जालिंदरनी दाखवून दिलेलं आहे, दयानंदनी दाखवून दिलेलं आहे.
दयानंद.
तर दयानंदचं खूप कौतुक. दिव्यांग शेतकरी असतानाही त्याची आई आणि ते दोघंही बी चांगल्या पद्धतीने इथं भेंडीचं हार्वेस्टिंग करतात आणि अशा पद्धतीने शेतीचा प्रयोग करावा, नक्कीच शेतकरी राजा म्हणून समृद्ध होईल, यामध्ये शंका नाही. संतोष वळसे पाटील, Ambegaon Varta वृत्तवाहिनीसाठी, शिंगवे फाटा, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.